नमस्कार, मी प्रकाश नारायण फळडे, ठाणे. खरं तर गझल नावाची कविता नाही आहे, मी गझल सादर करतो. आनंदकन वृत्तातील ही गझल फक्त पाच शेर आहेत. डोळ्यासमोर माझ्या, डोळ्यासमोर माझ्या जो मोहजाल होता, डोळ्यासमोर माझ्या तो मोहजाल होता, माझ्याच माणसांचा, माझ्याच माणसांचा धोका कमाल होता, माझ्याच माणसांचा धोका कमाल होता. हातात हात घेता, हातात हात घेता डोळ्यात जाळ होता, हातात हात घेता डोळ्यात जाळ होता, फासे कसे विरोधी, फासे कसे विरोधी मोठा सवाल होता, माझ्याच माणसांचा धोका कमाल होता. चिंतेत संपलो मी, चिंतेत संपलो मी केव्हा सुकाळ होता, चिंतेत संपलो मी केव्हा सुकाळ होता, धुंदीत नाचलो मी, धुंदीत नाचलो मी खोटाच ताल होता, माझ्याच माणसांचा धोका कमाल होता. तेव्हा तुझ्या मनीही, तेव्हा तुझ्या मनीही माझा विटाळ होता, तेव्हा तुझ्या मनीही माझा विटाळ होता, रागात झोडण्याला, रागात झोडण्याला माझाच गाल होता, माझ्याच माणसांचा धोका कमाल होता. आणि शेवटचा शेर आहे, योद्धा महान ज्याचा, योद्धा महान ज्याचा रुबाब काल होता, योद्धा महान ज्याचा रुबाब काल होता, युद्धात हारण्याचा, युद्धात हारण्याचा माथी निकाल होता, माझ्याच माणसांचा धोका कमाल होता. धन्यवाद.